नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा व मुरुड तालुक्यात अशा घटना घडल्या आहेत. तसेच नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच माणुसकीला काळीमा फासणारी घटना रोहा तालुक्यातील वरसे गावात तेजस पडवळ याने आपल्याच गावातील व आपल्या नात्यातील 11 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार तेजस पडवळ या वासनाअंध तरुणाने केला आहे. त्याचप्रमाणे आणखीन महिलांच्या बाबतीतही असे कारनामे त्याने केलेले आहेत आणि आता याच महिलांनी धाडस करून थेट पोलीस स्टेशन गाठले आहे. संतप्त रोहेकर नागरिकांनी मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त केला आहे व या आंबट शौकीन तरुणाला भर चौकात फाशी देण्याची मागणी केली आहे. झालेल्या प्रकाराबद्दल कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी या विषयावर कोर्टात फास्ट ट्रॅकवर फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे सांगितले आहे.
मध्ये ऑन द स्पॉट जो काय त्यांचा जय महाराष्ट्र केला जातो तसा एखादा कायदा आणावा काय, हा आता आम्हाला विचार करावा लागेल. रोह्यामध्ये जो प्रकार झाला, मी परवा 2 दिवसापूर्वी जाऊन भेट देऊन आलो, ते निंदनीय प्रकार, अत्यंत 11 वर्षाच्या मुलीवरती त्या नराधमाने जो अत्याचार केलेला आहे त्याला माफी तर नाहीच आहे, परंतु त्यांना जास्त दिवस पण ठेवणं योग्य दिसत नाही असं आम्हाला वाटतं.